तर नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. पंजाबमध्ये पावसामुळे अतोनात नुकसान झाले शेतकऱ्याचं, तर शेतकऱ्याला मदतीची अत्यंत गरज आहे. महाराष्ट्रात पण खूप साऱ्या जागेवर पाऊस पडते, शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्याची मदत करावी, पण पंजाबला तात्काळ मदतीची गरज आहे. केंद्र सरकारने तात्काळ मदत करावी. तिथलं स्थानिक सरकार मदत करते, पण त्यांच्याकडे एवढा पावसाने पूर आहे, म्हणजे 10 ते 20 हजार लोकांना रेस्क्यू केलं आणि स्थलांतरित केल्या राहण्यासाठी केलं. दिवसाला एका माणसाला फक्त 4 भाकरी त्यांना खायला मिळत आहेत. त्यांना खायला 4 भाकरी मिळवण्यासाठी रांगेत उभं राहावं लागते. तरी मोदी सरकारने याची दखल घेणं गरजेचं आहे आणि पंजाबला विशेष पॅकेज देऊन पंजाबला मदत कार्य पोहोचवावं अशीच विनंती करतो. धन्यवाद.